कोरोना संक्रमण काळात जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे कडक लॉकडाऊनचे पालन करण्यासाठी निर्बंध लावले आहे. या काळात 5 किंवा 5 पेक्षा अधिक लोक गोळा होण्यास मनाई असताना मात्र अवैध धंदे करणाऱ्या लोकांना जणू काही कोरोना संक्रमण काळात संधीच उपलब्ध झाली आहे असे समजून आपली गतिविधी करीत आहे. अशाच प्रकारे पुलगाव चिंतामणी कॉलनीमधील अमोल कॅटरर्सचा व्यवसाय करणाऱ्या अमोल काळे यांच्या घरातून अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या 15 लोकांना ताब्यात घेतले व त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 52 पत्ते, तासाची गड्डी व 16,490 रुपये नगदी व तास पत्तेची किंमत 150 असे 16,640चा मुद्देमाल जप्त केला आहे. यात आरोपी एकूण 15 लोकांना अटक करून सर्व आरोपींवर कलम 4-5 नुसार गुन्हा दाखल केला आहे. या सर्व आरोपींना रात्री जामीनवर सोडण्यात आले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.